मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदे यांचा शिवसेना ठाकरे गटात पक्ष प्रवेश मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदेच्या हाती मशान उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सचिन शिंदेचा ठाकरे गटात प्रवेश उद्धव ठाकरे आज सचिन शिंदे शिवसेनेत प्रवेश करतायत त्यांचं मी स्वागत करतो ते त्यांच्या जीवाभावांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश करतायत त्यांनी एक व्यथा मानणी त्यांच्यावर अन्याय झाला नाही पण न्यायही मिळालेला नाहीये मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही मी तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचण्याची संधी देईन सर्वांना उद्याच्या निकालाची उत्सुकता आहे कालचा बॉम्ब आधी फुटला असता तर मोठा स्फोट झाला असता एकोणीस तारखेला वसई विरारला नोटांचा बॉम्ब फुटला तो मोठा आहे कालचा जो काही बॉम्ब फुटला त्यांना संपूर्ण देश हादरलं या घोटाळे बाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे उद्याची आहे पण उद्याची वाढ बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज प्रचिन जी तुम्ही तुमच्या सर्व युवा भावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि एक तुम्ही व्यथा मांडते की तुमच्याबाबत अन्याय पण नाही झाला पण न्याय पण मिळाला नाही मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही असत की न्याय म्हणजे तरी काय केवळ मिळालं तर तेवढं कुठं न्याय नाही तर माझा उपयोग आम्ही माझ्याला काय करून देऊ शकलो आणि तो देऊ शकलो याच समाधान काय कोर्टात न्याय असतो आणि तशी मी तुम्हाला नक्की देईटी आपण सर्व वाट बघतो आहोत एकच जरा थोडीशी रुपण्याविषयी काल जो बॉम्ब फुटला तर चार दिवस आधी फुटला असतो तर त्याचा स्पोर्ट मोठा झाला एकोणीस तारखेला एक बॉम्ब फुट आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही नोटांचा बॉम्ब जो काही बसे विटरला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुट नाही त्या तिथं संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढा मोठ्या प्रमाणावर त्या घोटाळा कसा काय होऊ शकतो आता या घोटाळ्या घोटाळ्याबाजांचा काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन पण तुमचं मी कथिंचित तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्याला एक वचन देतो कि की परत एकदा सांगतो की तुम्हाला कशाचा होणार नाही तुम्ही आता शिवमंधन बातलेलं आहात तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी देण्याशिवाय मी राहणार नाही जेवढीच एक तुम्हाला तुम्हाला वचन देतो धन्यवाद शुभेच्छा जय हिंद